बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशाल पाटील हे उमदी येथील जाहीर सभेत या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे.
सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, ही निवडणूक एवढी गाजली की रोज टीव्ही सुरू केला, सकाळी सकाळी संजय राऊत हे सांगलीचा विषय काढतो. भारतात लोकसभा निवडणूक लागली आहे का फक्त सांगलीतच लागली आहे, असा सुद्धा प्रश्न कधी कधी लोकांच्या मनात येऊ लागला. विचार करा, महाराष्ट्रात सुद्धा 48 जागेवर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. त्या पूर्ण प्रक्रिया 20-25 दिवसात पूर्ण होते. त्या 25 दिवसापैकी 5-6 दिवस संजय राऊतांनी आधीच सांगलीत घातले. मलाही प्रश्न पडला की एवढं ह्या सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचा इंटरेस्ट कसा निर्माण झाला? कोण त्यांचे कान भरले? कुणी त्यांच्या डोक्यात घातलं? त्यांना साथ उद्धव ठाकरेंनी कशी काय दिली? निवडून देऊ नका, ही माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची. तो डमी उमेदवार उभा केला, त्याला लढण्यासाठी नाही, पडण्यासाठी उभा केला. त्याला स्वतःला माहिती आहे मी पडणार आहे, म्हणून तुम्ही प्रचार नाही येणार नाही. त्याच्या मंचावर कदाचित आमची काही लोक दिसतील, पण ते विश्वास ठेवू नका. प्रत्येक जण मनाने हा आपल्या पाठीशी आहे. काँग्रेस पक्षाचं अस्तित्व या ठिकाणी पुन्हा निर्माण ठेवायचं आहे. काँग्रेस पक्षाचा स्वाभिमान आहे, सांगलीकरांची अस्मिता आहे. सांगलीचा लोकसभेचा खासदार आहे सांगलीकर ठरवणार, काँग्रेसच्या विचाराचा ठरवणार. आमचा लिफाफा हे निवडणुकीचं चिन्ह आहे. त्या लिफाफाच्या पुढचं बटन दाबायचं आहे. 4 जूनला निकाला दिवशी ह्या लिफाफ्यातून तुम्हाला पुन्हा हातच वर आलेला दिसणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. पुन्हा डॉक्टर विश्वजित कदम असतील, विक्रमदादा सावंत असतील आणि आम्हाला साथ देणाऱ्या या सगळ्या लोकांच्या ताकदीनं तुम्हाला पाणी मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मी तुमचा आवाज म्हणून लोकसभेत चाललोय.
मी अपक्ष म्हणून लोकसभेत जरी चाललो असतो, तुमचा आवाज म्हणून चाललो, हा आवाज तुमचा आवाज म्हणून लोकसभेत गडगडणार, गाजणार. फक्त आज उभारतो म्हटलो तर दिल्लीला टीव्हीवर सांगली शिवाय नाव नाही. फक्त उभारायचं म्हणतो तर रोज टीव्हीवर सांगलीच आहे. मी खासदार झालो तर रोज तुम्हाला टीव्हीवर सांगली आणि जत उमदीच्या पाण्याचा प्रश्न ह्याच्याशिवाय काय दिसणार नाही. आणि म्हणून तुम्हाला वेळ झाला नाही, आम्हाला पुढच्या गावात जायचं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीत प्रत्येक मतदारापर्यंत आपलं चिन्ह पोचवा. लिफाफा हा बंद पाकिट आहे, हा बंद पाकिट आता आहे तुम्ही मला देताय, या आहेराची परतफेड केल्याशिवाय विशाल पाटील स्वस्थ बसणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.